हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, 1 डिसेंबर 2024 रोजी कार्तिक अमावस्या आहे. म्हणजे कार्तिक महिना समाप्त होऊन दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 डिसेंबर 2024 पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिलाच दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेच्या दिवसापासून खंडोबाचे नवरात्र अर्थात षडरात्र उत्सवाला सुरुवात होत असते. हा कालावधी साधारणतः 6 दिवसांचा असतो आणि 6व्या दिवशी म्हणजे षष्टीच्या दिवशी आपण चंपाषष्ठीचा उत्सव साजरा करतो. बऱ्याच घरी आपल्या परंपरेनुसार खंडोबाच्या नवरात्रीत देखील घटस्थापना केली जाते. तर ती घटस्थापना कशी करतात याची माहिती मी तुम्हाला या अगोदर एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खंडोबाच्या नवरात्रात षडरात्र उत्सवात कुळाचाराप्रमाणे आपण काय सेवा करायच्या, खंडोबा महाराजांची 5 प्रतीकं कोणती आहेत, त्याचबरोबर आपण खंडोबा महाराजांची कोणती व्रतं करू शकतो, त्यांची पूजा कशा प्रकारे करायची याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की आपण घरीच कुळाचाराप्रमाणे खंडोबा महाराजांच्या कोणत्या कोणत्या सेवा करू शकतो, म्हणजे आपल्या हातून कुळाचार घडेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय मल्हार असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जेजुरीचे खंडेराव महाराज म्हणजे आपल्या अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत. ज्याप्रमाणे शारदीय नवरात्र उत्सवात आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो, त्याचप्रमाणे षडरात्र उत्सवात अर्थात खंडोबा नवरात्रीत आपल्याला आपले कुलदैवत म्हणजे खंडेराव महाराजांची सेवा करायची असते. प्रत्येक घराण्याचे कुळाचे रक्षण करणारे एक पुरुष देवता असते आणि एक स्त्री देवता असते. बऱ्याचदा आपल्या घरातील मुलामुलींचं लग्न जमत नाही, आर्थिक समस्या आपल्या घरात उद्भवतात, कधी कधी संतान प्राप्ती होत नाही, आपलं चांगलं करिअर घडत नाही, खूप समस्या आपल्या आयुष्यात असतात. तर याचं कारण देखील कधी कधी असतं की आपल्या कुलदेवाचा आपण कुळाचार करत नाही. त्यांचा कुळाचार हा आपण केलाच पाहिजे, कारण ते आपल्या कुळाचे रक्षण करत असतात. म्हणून वेळोवेळी आपण आपल्या कुलदेवांच्या कुलदेवीच्या दर्शनासाठी गेलं पाहिजे, त्यांचा कुळाचार केला पाहिजे, त्यांची मानमानता केली पाहिजे. जरी आपण खंडोबाच्या नवरात्रीत आपल्या घरी घटस्थापना करत नसाल तरीही आपल्या सर्वांचं कुलदैवत खंडेराव महाराज आहेत. खंडेराव महाराज हे भगवान शंकराचं रूप आहे. म्हणूनच खंडोबा नवरात्रीत आपण त्यांची सेवा केली पाहिजे, त्यांचा कुळाचार केला पाहिजे.
पूजा केली पाहिजे, तर काय सेवा करायच्या ते आता आपण जाणून घेणार आहोत. परंपरेनुसार खंडोबा नवरात्रीत जर आपल्या घरी घटस्थापना केली जात असेल तर ती आपण पिढ्यानपिढ्या करत राहायची आहे. पुढच्या पिढीला देखील आपण सांगायचे की आपल्या कुलदेवाचा हा एक कुळाचार आहे, त्यासाठी ही घटस्थापना केली जाते. समजा तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल, तुमची इच्छा असेल की आपल्या कुलदेवाचं सेवा आपल्या हातून घडावी, आपल्या हातून कुळाचार व्हावा, तर तुम्ही घटस्थापना करू शकता. घटस्थापनेबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघून घटस्थापना करू शकता. त्याचबरोबर दुसरी सेवा म्हणजे आपण मल्हारी सप्तशतीचं पारायण करायचं आहे. अगदी साधं सोपं पारायण आहे, 14 अध्यायांचं पारायण आहे. कमीत कमी एक पारायण तरी आपण या 6 दिवसांमध्ये करायचं आहे. ते पारायणसुद्धा कसं करायचं, पूजा कशी मांडायची त्याची माहिती सांगणाऱ्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या 6 दिवस आपण खंडोबाच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम श्री खंडेराया मार्तंड भैरवाय नमः. समजा तुम्ही नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर राहत असाल आणि तुमचे जे देवांचे टाक आहे ते गावी असतील, गावी तुमची घटस्थापना होत असेल नवरात्रीतील आणि तरीही तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला पण नवरात्रीत कुलदेवाची सेवा करायची आहे, तर तुम्ही जिथे कुठे राहत असाल तिथे देखील पूजा मांडू शकता. जर तुमच्याकडे घटस्थापना करण्यासाठी टाक नसेल तर तुम्ही टाकाऐवजी शिवलिंग ठेवू शकता किंवा मग खंडेराव महाराजांचा मूर्ती फोटो ठेवून किंवा सुपारी ठेवून पूजा केली तरीही चालेल. रात्रोत्सव म्हणजे खंडोबा महाराजांचा मोठा उत्सव असतो. यामध्ये आपण घटाची स्थापना करायची असते. नंदादीप म्हणजे आपल्याला ज्याप्रमाणे आपण नवरात्रीत अखंड दिवा लावतो त्याप्रमाणे या नवरात्रीत देखील दिवा लावायचा असतो. मल्हारी सप्तशतीचं वाचन करायचं, पाठ करायचं, एक भुक्त राहणे म्हणजे एकाच वेळी जेवण करायचं किंवा मग पूर्ण खंडोबाच्या नवरात्रीत म्हणजे षडरात्र उत्सवात पूर्ण उपवास करणे, शिवलिंगाचं दर्शन घेणे, ब्राह्मण सुवासिनींना त्याचबरोबर वाघ्या मुरळी यांना भोजन देणे, एवढे कार्य आपण या दिवसात करू शकतो. तर वाघ्या मुरळी म्हणजे कोण? वाघ्या म्हणजे खंडेरावाला नवसाने अर्पण केलेल्या मुलाला वाघ्या म्हणतात. तो खंडोबाला विधिवत अर्पण केलेला असतो. वाघ्याचे 2 प्रकार पडतात. दार वाघ्या हा खंडोबाच्या नावाने भटकत आपल्या उपजीविकेसाठी वाघ्या ही वृत्ती म्हणून स्वीकारतो. भंडारी, लंगर, कोठंबा घेऊन तो देवाच्या नावाने भिक्षा मागून आणि खंडोबाचे जागरण इतर विधी करून जे काही उत्पन्न मिळतं त्यावर आपली उपजीविका करत असतो.
तर घरवाघ्या जो असतो तो भंडारी, लंगर, कोठंबा यांची देवघरात पूजा करतो व उत्सवाच्या वेळी ती धारण करतो. इतर वेळी उपजीविकेसाठी इतर व्यवसाय किंवा नोकरी तो करत असतो. तर या वाघ्याला देखील आपण या दिवसात घरी बोलवून भोजन देऊ शकतो. ही देखील एक आपली सेवा होईल. आणि मुरुळी म्हणजे खंडोबाला नवसाने अर्पण केलेली मुलगी असते. तिचे खंडेरावासोबत विधिवत लग्न लावलेले असते. काही महिला स्वतः खंडोबाला अर्पण होतात व मुरुळीचे जीवन ते जगत असतात. मुरुळी देवाची गाणी म्हणून वारी मागून किंवा वाघ्याबरोबर जे आपण जागरण गोंधळाचे कार्यक्रम असतो त्यावेळेस त्यांना जे आपण दक्षिणा देतो त्या उत्पन्नावर ते आपली उपजीविका करत असतात. वाघे मुरुळी हे आपल्याला विशेषतः ज्यावेळेस आपल्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो त्यावेळेस बघायला मिळतात. तर खंडोबाच्या नवरात्रात या वाघ्या मुरुळींना तुम्ही घरी बोलून जेवण दिलं तर खंडेराव महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. जर तुम्हाला कुलदेवासाठी उपवास करायचा असेल तर या नवरात्र उत्सवापासून तुम्ही खंडोबाच्या नावाने रविवारचे उपवास करायला सुरुवात करू शकता. तुम्हाला घटस्थापना करणं शक्य नसेल, मल्हारी सप्तशतीचं पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही खंडोबा महाराजांच्या काही पूजा करू शकतात. त्यात पहिली पूजा येते ती म्हणजे बिल्वपूजा. तर या पूजेमध्ये बेलाचं पान देवाला वाहिली जातात. बेलाच्या पानांनी बांधलेल्या पूजेला बिल्वपूजा असं म्हटलं जातं. त्यामुळे या 6 दिवसांमध्ये तुम्ही कोणत्याही एका दिवशी बेलाची पानं खंडोबा महाराजांना अर्पण करू शकता. मग तुमच्या घरात टाक असेल तर घरात अर्पण केली तरीही चालतील किंवा मग जवळपास मंदिरात जाऊन अर्पण केले तरीही चालतील. दुसरी पूजा असते ती म्हणजे गंधपूजा. या गंधपूजेमध्ये चंदन खंडोबाला अर्पण केली जाते. तिसरी पूजा असते भातपूजा. भातपूजेमध्ये तुम्ही जो सफेद भात असतो, अळणी भात, तो खंडोबा महाराजांना नैवेद्य स्वरूपात अर्पण करू शकता. चौथी पूजा असते ती म्हणजे भंडार पूजा. भंडार पूजेमध्ये हळदीचं चूर्ण म्हणजे ज्याला आपण भंडारा म्हणतो, हळदीची पावडर ती खंडोबा महाराजांना अर्पण केली जाते. तसंही भंडारा हा खंडोबा महाराजांना अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर पाचवी पूजा असते ती म्हणजे धान्यपूजा. धान्यपूजेमध्ये गहू, तांदूळ, हिरवे मूग, तांबडा मसूर, हरभरा डाळ या धान्यांनी पूजा आपल्याला खंडोबा महाराजांची करायची असते. एवढ्या प्रकारचे धान्य आपल्याला खंडोबा महाराजांना अर्पण करायचे असते. पुढची पूजा असते ती म्हणजे दवना पूजा. दवण्याने बांधलेली पूजा म्हणजे दवना पूजा. दवना देखील खंडोबा महाराजांना अत्यंत प्रिय आहे. त्यानंतरची पुढची पूजा असते ती म्हणजे पुष्पपूजा. पुष्पपूजेमध्ये अनेक प्रकारची जी फुलं असतात, सध्या जी फुलं सुरू आहेत ते सर्व प्रकारची फुलं खंडोबा महाराजांना अर्पण केली जातात. अनेक प्रकारच्या फुलांनी बांधलेल्या पूजेला पुष्पपूजा असं म्हटलं जातं. तर एवढ्या पूजा तुम्ही या दिवसात करू शकता किंवा यांच्यापैकी कोणतीही एक पूजा केली तरीही चालेल. आणि काहीही करायला जमलं नाही तर साधं तुम्ही बेल भंडारा खंडोबा महाराजांच्या जवळपासच्या मंदिरात जाऊन अर्पण केला तरीही तुमच्या हातून खंडोबा महाराजांची एक सेवा नक्कीच होईल.
किंवा मग तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही जेजुरीला खंडोबा महाराजांच्या दर्शनासाठी जाऊ शकतात. आपल्या देवघरात जे टाक असतील, समजा तुम्ही घट नसेल बसवला तर तुम्ही तो टाक देखील दर्शनासाठी घेऊन जाऊ शकता. पण तुम्ही जर घट बसवलेला असेल, उपवास करत असाल तर तुम्हाला त्या घटाला सोडून जाता येणार नाही. घरात कोणीही तरी सदस्य असले पाहिजे, तुम्हाला घर बंद करून दर्शनासाठी जाता येणार नाही. तर एवढ्या प्रकारच्या सेवा कुळाचार आपण खंडोबाच्या नवरात्रीत नक्की करू शकतो. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.